सगळ्यांना नमस्कार. गेले काही दिवस म्हणजे पाच नोव्हेंबरपासून महाराष्ट्र गाजवणारा जो विषय आहे म्हणजे पुण्यातील अनधिकृत जमीन व्यवहार जो Amedia enterprises L L P या कंपनीने केला, त्याचे अनेक खुलासे मी येत्या काही दिवसात करणार आहे. आज त्याची सुरुवात मला या जी आरपासून करायची आहे. हा जी आर आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी सहापैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा. आता ह्या जी आर कडे मी परत येणार आहे पण थोड्या वेळाने. आता पहिली गोष्ट, हा ते तीनशे कोटीला घेतलं, त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरलं नाही, अमुक तमुक तमुक. माझा पहिला प्रश्न की जे तिथे गायकवाड कुटुंब होतं, ज्यांना ती महारवतनाची जमीन मिळाली, जी नंतर खालसा झाली, ती खालसा झाल्यानंतर त्यांना ती परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन, म्हणजे ती जमीन माझ्या नावावरच नाहीये तर मी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन त्याचा व्यवहार कसा करू शकते? पहिला मुद्दा म्हणजे ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होतं, त्याच्यानंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता. पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भरते, त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. मुद्दा नंबर दोन, ही जी so called power of attorney आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही. तर कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी he registered लागते. तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती. मुद्दा नंबर तीन, जे आत्ता म्हटलं गेलं होतं आणि हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हे जे सो कॉल्ड आम्ही कॅन्सल रद्द करून टाकतो, आम्ही तो चोरीचा माल परत देऊन टाकतो आणि पोलिसांना सांगतो आम्हाला पकडू नका, तर आता ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट असेल तर त्याला जे गव्हर्न करणारे कायदे आहेत ते काय काय आहेत. तर त्याच्यात पाच कायदे आहेत. पहिलं आहे Specific Relief Act nineteen sixty three, त्याच्या सेक्शन एकतीस ते तेहतीस मध्ये कोण कॅन्सल करू शकतं याचे डिटेल्स आहेत. दुसरं इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट, तिसरं रजिस्ट्रेशन ऍक्ट, चौथं सिव्हिल प्रोसिजर कोड आणि पाचवं लिमिटेशन ऍक्ट. आता कुठलाही व्यवहार रद्द करताना कोण करू शकतं? जर मी जागेची मालक आहे आणि मी कोणाला विकली तर मी किंवा ते घेणारे हा व्यवहार रद्द करू शकतात. पण आताच्या घटकेला शीतल तेजवानी ही जागेची मालकही नाही, तिच्याकडे सही करण्याचे अधिकार नाहीयेत. ती जर पॉवर ऑफ अटॉर्नी सगळी वाचली तर तिला पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये त्या गायकवाड कुटुंबानी जे अधिकार दिलेत त्यात कुठले कुठले अधिकार आहेत, तर वकील नेमण्याचे, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये प्रतिनिधित्व करण्याचे, इतर सगळे अधिकार, कोर्टात केसेस फाईल करण्याचे, डॉक्युमेंटेशन तयार करायचे अधिकार आहेत. पण गायकवाड कुटुंबाच्या वतीने खरेदी खतावर सही करण्याचे अधिकार शीतल तेजवानीला नाहीत. म्हणून एक तर ती करू शकत नाही. अमेडिया एंटरप्राइजेसकडनं जर लिहिलं गेलं तर एखादा व्यक्ती, आता कायदा काय म्हणतो मी कायद्याप्रमाणे वाचून दाखवते. हे जे पहिलं पत्र आहे ते सहदुय्यम निबंधक यांनी सात तारखेला दिलेलं पत्र आहे. ते कोणाला आहे? प्रति Amedia enterprises L L P तर्फे भागीदार श्री दिग्विजय अमरसिंह पाटील, आपण सादर केलेल्या रद्द लेखाबाबत आज तारीख सोनसो रोजी तुम्ही हा रद्द लेख शीर्षक दस्तावेज नोंदणीच्या उद्देशाने या कार्यालयात आणून दाखवला आहे. याबाबत पुढील प्रमाणे, मग त्यांनी मुद्दा नंबर एक आणि मुद्दा नंबर दोन दिला त्याच्यात की तुम्ही इतके टक्के स्टॅम्प ड्युटी, इतके टक्के सेस अमुक तमुक करून तुम्ही भरायला हवेत. मुद्दा नंबर दोन सुद्धा तसाच आहे. शेवटची ओळ म्हणते, वरील मुद्दा नंबर एक व दोन मधील बाबींची पूर्तता करून दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात यावा, जेणेकरून पुढील कारवाई करणे शक्य होईल. तर या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते. कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीयेत. तर ही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात. म्हणजे हे आता जे बातम्या चालल्यात ना, बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल, तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते, ना अमेडिया करू शकते, ना अजित पवार करू शकतात, ना देवेंद्र फडणवीस करू शकतात. कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही. आता त्याच्यातल्या काही बाबी मी मुद्दाम वाचून दाखवते. Who can seek cancellation? The aggrieved person, म्हणजे जसं मी म्हटलं माझी जमीन असेल तर मी विकत घेणार असेल तर तो, किंवा आमचे लिगल एअर्स किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटीज जर ही पब्लिक प्रॉपर्टी असेल तर. आणि जसं मी म्हटलं ही खालसा झालेली जमीन आहे तर हे फक्त रद्द करण्याचे अधिकार हे सरकारकडे आहेत, ते सुद्धा सिव्हिल कोर्ट मूव्ह केल्यानंतरच त्यांना करता येण्यासारखे आहेत. आता सेक्शन पहिलं मी स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट तुम्हाला वाचून दाखवते. त्यात सरळ सरळ असं लिहिलंय की फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना हे करण्याचे अधिकार मुळात नाहीच आहेत. तर आता जर अमेडिया कंपनीने हा सरळ सरळ जो फ्रॉड केलेला आहे, त्यांनी जर दस्तावेज कॅन्सलेशनचे म्हणजे रद्द करण्यासाठी मागणी केली असेल तर त्यांना तो हक्क नाही, असं स्पेसिफिक परफॉर्मन्स ऍक्टमध्ये सेक्शन थर्टी वन पासून सगळं लिहिलेलं आहे. त्याच्यातल्या पहिल्या सेक्शनमध्ये म्हणजे सेक्शन नंबर सोळा, आता हे जे मी बोलतेय ते सगळं माध्यमांकडे पीडीएफ मध्ये मी देणार आहे, ते तुम्ही तुमच्या चॅनलवर दाखवा. तर पहिला अधिकार, personal bar to relief, specific performance of contract cannot be enforced in favour of a person जर त्यांनी विलफुल फ्रॉड केला असेल, अशा व्यक्तीला कॅन्सलेशनचा अधिकार नाही. दुसरं, हे कोण करू शकतं, तर याच्यात मुद्दा नंबर बत्तीस मध्ये सरळ लिहिलेलं आहे की a court in its discretion if so adjudged and order only then can it be cancelled. आता मुद्दा नंबर दोन, रजिस्ट्रेशन ऍक्ट काय म्हणतं, तर जसं मी कालपासून म्हणत होते की रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये दोन गोष्टी आहेत, सेक्शन नंबर एटी वन आणि सेक्शन नंबर एटी टू. तर याच्यातलं सेक्शन नंबर एटी वन काय म्हणतं की जे अधिकारी जसं ते येवले आहेत त्यांनी जर चुकीच्या गोष्टी केल्या असतील, ते अधिकारी फ्रॉड करत असतील आणि त्यांना माहिती असून सुद्धा जर त्यांनी फ्रॉड केला असेल तर सेक्शन एटी वन खाली पेनल्टीज त्यांना काय काय लागतील याचे डिटेल्स दिलेले आहेत. He shall be punishable with imprisonment for a term which may extend to seven years or with fine or with both. आणि आता महत्वाचा section eighty two, Penalty for making false statement, delivering false copy or translation, false personal personation or abetment. म्हणजे काय की जर मी खोटा व्यक्ती उभा केला, म्हणजे ज्याचं नाव आता समजा पार्थ अजित पवारच्या ऐवजी दुसरा पार्थ पवार उभा केला किंवा दुसरा दिग्विजय पाटील उभा केला, तर अशा खोट्या व्यक्तींना जर उभं केलं गेलं तर त्याच्यावर त्यांना शिक्षा होऊ शकते जी सात वर्ष किंवा त्यांच्यावर फाईन किंवा दोन्ही हे त्यांना होऊ शकते. होऊ शकते नाही, ही होते. आता ह्याच्यात तिसरी गोष्ट, सेक्शन एटी थ्री म्हणतं की offences punishable under this act shall be triable by court or officer exercising power not less than those of a magistrate. आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो एफ आय आर, ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव नाही, पार्थ अजित पवारचं नाव नाही, आणि असं सांगितलं की आम्हाला माहीत नव्हतं. बावनकुळे तर येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली म्हणून त्यांच्या नावावर एफ आय आर केली. तर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया. तर अमेडिया एंटरप्राइजेस ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे. तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जेव्हा असते तेव्हा त्याचे जे कायदे आहेत ते लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऍक्ट दोन हजार आठ हे त्याचे कायदे आहेत. तर आता ही जी मी पूर्ण ऍक्ट तुमच्या पुढे वाचून दाखवते, त्याच्यातला सेक्शन अडतीस म्हणतो, आणि हे मुद्दाम ऐका, unlimited liability in case of a fraud. In the event of act carried out by limited liability partnership or any of its partner with an intent to defraud uh, the creditors of limited liability partnership or any other person or for any fraudulent purpose, liability of the limited liability partnership and the partners who acted with intent to defraud creditors or fraudulent purpose shall be unlimited for any of those limited liability partnerships. Now आता याचा अर्थ की, आणि त्याच्यात पुढे काय दिलंय, the extent of the partner unless established by limited liability partnership that such act, जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं, हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं, तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं. पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे, याच्यात कायद्यानी Amedia enterprises L L P ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे. याचा अर्थ पार्थ पवारला आणि एमएडी एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरी सुद्धा एफ आय आर मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. आणि आता ही ऍक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे. L L P Act two thousand eight प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे. त्याच्यात पुढे असं दिलंय, without prejudice to any criminal proceedings which may arise under the law for the time being in force, the limited partnership and any such partner or designated partner or employee shall be uh, liable to compensation to person who has suffered the loss. आणि प्रोव्हाइडेड that such a, परत तोच मुद्दा आहे की जर त्याला फक्त माहीत नसेल की हा व्यवहार होतोय तरच तो त्याच्यातनं बाहेर पडू शकतो, नाहीतर प्रत्येक पार्टनरला हे भोगावंच लागेल, त्याची जी शिक्षा आहे ती भोगावी लागेल.